Sant Dnyaneshwar Maharaj ज्ञानेश्वरी अध्याय एक ओळी क्रमांक अकरा ते पंधरा आपण यामध्ये बघू. ओळी क्रमांक अकरा, तरी तर्क तोची परीशू नीतिभेदू अंकुशू वेदांतु तो महारसू मोदकाचा. या ओळीत संत ज्ञानेश्वर महाराजांनी गणपतीच्या विविध गुणांचा सुंदर वर्णन केलं आहे. तर्क तोची परेशू, तर्क म्हणजे योग्य विचार करण्याची क्षमता. संत म्हणतात, तुझा तर्क म्हणजे जणू परशुरामाचं कुऱ्हाडच. जसा परशुराम अन्याय, असत्य व अहंकाराचा नाश करतात, तसाच तुझा तर्क अज्ञान, चुकीचे समज व वाईट विचारांचा हा नाश करतो. नीतिभेदू अंकुशू म्हणजे योग्य नीती आणि धर्माच्या मार्गाने चालण्यासाठी जो अंकुश आहे तो म्हणजे तुझं ज्ञान. हत्तीला अंकुश लावला तर तो सरळ मार्गावर चालतो. तसंच तुझं नीतिविज्ञान माणसाला चुकीच्या मार्गावर जाण्यापासून थांबवतं. वेदांतू तो महारसू मोदकाचा म्हणजे वेदांताचं ज्ञान म्हणजे मोदकाचा गोड, शुद्ध आणि अमृतासारखा रस. मोदकासारखं ते गोड ज्ञान आत्म्याला आनंद देतं आणि जीवनाचं सार सांगतं. यावरून एक उदाहरण बघूया की एका गावात रामकृष्ण नावाचा तरुण राहत होता. तो अत्यंत बुद्धिमान पण थोडासा अहंकारी होता. शिक्षणाने तो पुढे होता, पण लोकांच्या भावनांचा विचार करत नसे. एका गावात वाद झाला. दोन शेतकऱ्यांमध्ये जमीन सीमेवरून मोठं भांडण झालं. सगळ्यांनी गावातल्या पंडितांकडे मदत मागितली, पण कोणीही शांत करू शकले नाही. गावातील एका वृद्धाने रामकृष्णाला सांगितलं, बेटा, इथे फक्त पुस्तकाचं ज्ञान नाही, तर खरी तर्कशक्ती आणि नीती लागते. रामकृष्णने दोन्ही बाजू नीट ऐकून घेतल्या. चुकीचे आरोप परशुरामाच्या कुऱ्हाडीप्रमाणे तर्काच्या बळाने दूर केले. त्यानंतर नीतींचा अंकुश लावला. दोघांनाही त्यांच्या हक्कांचं योग्य समाधान दिलं. शेवटी त्याने वेदांतासारखा गोड मोदकासारखा संदेश दिला. जमीन तुमची आहे, पण खरी संपत्ती म्हणजे आपलं नातं आहे. दोन्ही शेतकरी भाऊ झाले. भांडण मिटलं आणि गावातील लोक म्हणाले की हा खरा गणेशाचा आशीर्वाद, तर्कनीती आणि गोडीने केलेलं समाधान. यावरून आपण काय शिकलो की तर्क फक्त वाद जिंकण्यासाठी नसतो, तो सत्य शोधण्यासाठी असतो. नीती माणसाला योग्य मार्ग दाखवते आणि वेदांताचं ज्ञान मनाला शांती व गोडवा देते. जीवनात गणपतीसारखं तर्क, अंकुश आणि गोडवा आला तर प्रत्येक अडचण शांततेने सुटते. ओळी क्रमांक एकशे बारा.
ओळी क्रमांक एकशे बारा सॉरी एके हाती दंतू जो स्वभावता खंडितू तो बौद्ध मत संकेतू वार्तिकांचा. म्हणजे या ओळीत Sant Dnyaneshwar Maharaj एका अतिशय गहन तत्वाचा स संकेत देतात. ते म्हणतात, एखाद्या हत्तीच्या एका बाजूचा दात तुटलेला आहे, तो त्यांचा नैसर्गिक दोष आहे, पण तरीसुद्धा तो हत्ती कामासाठी अयोग्य ठरत नाही. त्याचप्रमाणे ज्ञानमार्गाच्या प्रवासात काही तत्त्वज्ञान, विचारपद्धती किंवा मार्ग हे अपूर्ण असले तरी ते त्या काळातील लोकांना जागरूक करण्यासाठी किंवा त्यांचा विचार घडवण्यासाठी उग उपयोगी मात्र नक्की ठरतात. जो स्वभावता खंडितो म्हणजेच जो जन्मताच काही प्रमाणात अपूर्ण आहे. येथे संदर्भ आहे बौद्ध मत संकेत. Sant Dnyaneshwar Maharaj बुद्धांच्या शिकवणीचा आदर ठेवून सांगतात की बुद्धांचे काही विचार अद्वैतांच्या म्हणजे वेदांच्या पूर्णतेपर्यंत नेत नाही, पण ते मनुष्याला मोह, क्रोध, हिंसा, लोभ यांपासून दूर नेतात. त्यामुळे ते वार्तिक म्हणजे स्पष्टीकरण करणाऱ्या ग्रंथांसाठी महत्त्वाचा मार्गदर्शन संकेत आहे. ते बघा, उदाहरण बघूया आपण. समजा एका गावात दोन शाळा आहेत. एक शाळा विद्यार्थ्यांना फक्त वाचन लेखन शिकवते, गणित किंवा विज्ञान शिकवत नाही. दुसरी शाळा सर्व विषय शिकवते. आता पहिली शाळा अपूर्ण आहे का? हो, पण जर एखाद्या मुलाला काहीच शिक्षण नसेल तरीही अपूर्ण शाळाही त्यांच्या आयुष्यात किंवा त्यांच्या जीवनामध्ये खूप मोठा बदल घडवू शकते. बुद्धांचा मार्ग म्हणजे पहिली शाळा. तो मनाला शिस्त लावतो, संयम शिकवतो, हिंसक प्रवृत्ती दूर करतो. पण काय, अंतिम ब्रह्मज्ञान हे वेदात हे दुसऱ्या शाळेसारखं आहे, ते पूर्ण ज्ञान देतं. दुसरं उदाहरण बघा की एका रुग्णाला सुरुवातीला साधं औषध दिलं जातं. ते फक्त लक्षण कमी करतं, ते रोगांचं मूळ कारण नाहीसा करत नाही. पण याचा अर्थ ते औषध वाईट आहे का? नाही. ते पुढच्या अधिक प्रभावी उपचारांसाठी तयारी करून देतं. बौद्ध मताने लोकांच्या जीवनात नैतिकता, करुणा आणि हिंसा आणली आणि त्यामुळे ते पुढील उच्च आध्यात्मिक मार्गावर जाण्यास सक्षम झाले.
मग आपण यामध्ये काय शिकलो? प्रत्येक तत्त्वज्ञान, मार्ग किंवा साधना याला त्यांचे एक महत्त्व असतं. जरी ते अपूर्ण असले तरी आपल्याला कोणताही मार्ग कमी लेखू नये, कारण तो एखाद्यासाठी पुढचं पाऊल असू शकतो. अंतिम सत्य वेदांतासारखं असेल, पण त्याकडे जाणाऱ्या पायऱ्या पाय म्हणजे प्रत्येक पायरीचा आदर करायला हवा. अभंग तेरा. मग सहज सहजे सत्कार वादू तो पद्म करू वरदू, धर्मप्रतिष्ठा तो सिद्ध अभय हस्त. म्हणजे इथे संत तुकाराम महाराज विघ्नराज म्हणजेच गणपती बाप्पाच्या दिव्य गुणांचे वर्णन करतात. म्हणजे मग सहजे सत्कार वादू, जो सहजपणे कोणताही अहंकार न ठेवता सर्वांचा सन्मान करतो, प्रेमाने बोलतो, त्यांचं मन खूप मोठं असतं. तो पद्म कर वरदू म्हणजे कमळ धरून वरद हस्त असलेला म्हणजेच गणपती. येथे पद्म म्हणजे शुद्धता आणि वरद म्हणजे आशीर्वाद देणारा. सन्मान करणारा माणूसही जणू लोकांना मनाचे कमळ आणि आशीर्वाद देत असतो. धर्मप्रतिष्ठा तो सिद्ध म्हणजे जिथे खरा धर्म टिकतो, योग्य मूल्यांची स्थापना होते, तिथे अशा व्यक्तींची भूमिका फार मोठी असते. धर्म म्हणजे फक्त पूजा अर्चना नाही, तर सत्य, न्याय, दया, करुणा यांचा आधार असतो. अभयहस्त म्हणजे जो इतरांना भीतीमुक्त करतो. जसा गणपती बाप्पांचा अभय हस्त संकट दूर करतो, तसा खरा सज्जन माणूस इतरांना आत्मविश्वास देतो. उदाहरण बघा की एका गावात दोन शेतकरी होते, रमेश आणि गणेश. दोघांच्याही शेतीला पाणी कमी मिळायचं. एका वर्षी दुष्काळ पडला. रमेश रागाने म्हणाला, मी माझं पाणी दुसऱ्यांना देणार नाही, कारण मला स्वतःलाच कमी आहे. पण गणेश मात्र म्हणाला, ज्यांच्याकडे अजिबात पाणी नाही त्याला शेतीतलं पीक मरून जाईल, म्हणून मी माझ्या विहिरीचं पाणी वाटतो. गणेशने गावातल्या लोकांना फक्त पाणीच दिलं नाही, तर त्यांचा सन्मानही राखला. कुणाचाही अपमान केला नाही. सर्वांच्या घरात अन्न राहिलं, गाव वाचलं. पुढच्या वर्षी जेव्हा गणेशच्या विहिरीला पाणी कमी पडलं, तेव्हा संपूर्ण गाव एक दिलाने त्याच्या शेतीला, त्याच्या म्हणजे वावराला पाणी देऊ लागलं. गणेश जणू त्या गावचा पद्मकरू वरदू म्हणजे झाला, कमळासारखा पवित्र आणि आशीर्वाद. त्याने धर्माची प्रतिष्ठा राखली, कारण त्याने आपला स्वार्थीपण बाजूला ठेवून करुणा आणि दया दाखवली. गावकऱ्यांसाठी तो अभयहस्तू ठरला, कारण त्यांच्यामुळे त्यांनी दुष्काळाची भीती न बाळगता जगायला शिकवलं किंवा शिकले. यावरून शिकवण अशीच की या ओळीचा गाभा असा आहे की जो माणूस सहजपणे इतरांचा सन्मान करतो, मदतीला धावून जातो, योग्य मूल्यांना जपतो आणि इतरांना भीतीमुक्त करतो, तोच खऱ्या अर्थाने गणपतीसारखा महान आहे. ओळी क्रमांक चौदा. देखा विवेक म्हणतू सुवी मळू, तोची शुंडा दंडू सरळू, जेथ परमानंदू केवळू महासुखाचा. म्हणजे Sant Dnyaneshwar Maharaj म्हणतात की खरा विवेक जो स्वच्छ आणि निर्मळ आहे तोच गणपतीच्या सोंडेप्रमाणे सरळ असतो. जिथे हा निर्मळ विवेक असतो तिथेच केवळ परम आनंद व अखंड सुखाचा वास करतो. गणपतीची सोंड जशी लवचिक असूनही सरळ कार्य करते, तशीच विवेकबुद्धी माणसाला योग्य मार्ग नक्कीच दाखवते. विवेक असल्यावर माणूस मोह, लोभ, राग, मत्सर यांना बळी पडत नाही. त्यांच्या जीवनात केवळ शांतता, समाधान आणि खरे सुख निर्माण होते. सखोल अर्थ बघूया. विवेक म्हणतो सुविमळू म्हणजे विवेक म्हणजे योग्य अयोग्य, खरं खोटं, शाश्वत अशाश्वत यातील फरक ओळखण्याची क्षमता म्हणजे विवेक म्हणतो सुव सुविमळू. सुविमळ म्हणजे पूर्णपणे स्वच्छ, निष्कलंक असा स्वच्छ विवेक असणं हीच खरी संपत्ती आहे. तोची शुंडा दंडू सरळू म्हणजे गणपतीची सोंड, शुंड जशी आवश्यक तिथे वापरते, पण कार्यासाठी सरळ व उपयोगी असते, तशी विवेकबुद्धी परिस्थितीला अनुरूप राहून सत्याचा मार्ग धरते. जेथ परमानंद केवळू म्हणजे जिथे विवेक असतो तिथे बाह्य जगातील मोह, दुःख, ताण नाहीसा होतो. महासुखाचा तेच ठिकाण म्हणजे खऱ्या महासुखाचं स्थान, ज्यात मन शुद्ध, विचार निर्मळ आणि अंतःकरण शांत असतं. यावरून उदाहरण बघा की कल्पना करा, एका गावात दोन शेतकरी होते. पहिला शेतकरी रामू, त्यांच्याकडे पैशाचं, जमिनीचं भरपूर साधन होतं, पण तो लोभामुळे चुकीच्या व्यवहारात गुंतला.
कोणी काही बोललं की तो लगेच रागवायचा. त्याला वाटायचं की यश म्हणजे फक्त पैसा. शेवटी पैशामुळे त्यांचे मित्र, नातेसंबंध आणि मनशांती सगळं निघून गेलं. दुसरा शेतकरी म्हणजे गोविंदा. त्यांच्याकडे जास्त मालमत्ता नव्हती, पण त्यांच्याकडे एक गोष्ट होती, विवेकबुद्धी. गावात कुठल्याही वादात तो नेहमी नीट विचार करूनच निर्णय घ्यायचा. चुकीचं असेल तर स्वतःवरही टीका स्वीकारायचा. लोक त्यांच्यावर विश्वास ठेवायचे. गावात कुणाचं भांडण झालं की त्यांच्याकडे जाऊन सल्ला घेतला जायचा. तो प्रामाणिक, शांत आणि समाधानी होता. त्याचं जीवन पैशाने श्रीमंत नव्हतं, पण आनंदानेच नक्कीच श्रीमंत. गोविंदाचा विवेक म्हणजे सुविमळ विवेक, जो सोंडेप्रमाणे परिस्थितीनुसार वागतो, पण सत्याच्या मार्गावरून कधीच हटत नाही. आपण काय शिकलो? खऱ्या आयुष्यात ज्ञानापेक्षा विवेक अधिक महत्त्वाचा असतो. संपत्ती, पद, यश हे तात्पुरतं आहे, पण विवेकबुद्धी आयुष्यावर टिकते. जिथे निर्मळ विचार असतात तिथे आनंद, सुख आपोआप येतं. विवेक माणसाला महासुखाकडे नेतो, जो पैशात, वस्तूत नसून मनाच्या शांततेत आहे. ओळी क्रमांक पंधरा. तरी संवादू तोची दशनू, जो समता शुभ्र वर्ण, देवो उन्मेष सूक्ष्मेशनू विश विघ्न राजू. या ओळीत संत ज्ञानेश्वर महाराजांनी गणपतीच्या मुखावरील दात, डोळे आणि त्यांच्या अद्वितीय स्वरूपांचा सुंदर अर्थ लावला आहे. संवादू संवाद तोची दशनू म्हणजे गणपतीचे दात हे संवादासारखे आहे. संवादात सत्य, गोडवा आणि योग्य वेळी योग्य शब्दांचा वापर असतो, ज्यामुळे लोकांचे मन आणि समजूत वाढते. जसा संवाद सुसंवाद निर्माण करतो, तसा गणपतीचा दातही पवित्र, शुभ्र आणि लोकांमध्ये एकात्मतेचा संदेश देणार आहे. जो समता शुभ्र वर्ण म्हणजेच जो तो दात शुभ्र, शुद्ध, पवित्र आणि समतेचे प्रतीक आहे. गणपतीच्या रूपातील हा दात म्हणजे निष्पक्षता, स्वच्छता आणि सत्याचा आधार. जसं पांढरा रंग सर्व रंगांमध्ये मिसळून एक समान आणतो, तसा हा दात समतेची शिकवण देतो.
देवो विष्णे सूक्ष्म क्षणो म्हणजे गणपतीचे डोळे लहान पण अत्यंत तीक्ष्ण आणि जागरूक. हे डोळे सूक्ष्म गोष्टीचा पाहू शकतात. ही शिकवण आहे की आपणही जीवनात फक्त वरवरच्या गोष्टींकडे न पाहता खोलवर जाऊन सूक्ष्म निरीक्षण करून योग्य निर्णय घ्यावे. गणपतीचे डोळे सतत जागरूकतेचे प्रतीक आहे. विघ्नराजू म्हणजे गणपतीला विघ्नहर्ता म्हटलं जातं, पण येथे त्यांना विघ्नांचा राजा असंही म्हटलं आहे, कारण जो विघ्नांवर राज्य करू शकतो तोच त्यांना दूर करू शकतो. म्हणजे ज्यांच्याकडे बुद्धी, समता, सत्य आणि सूक्ष्म निरीक्षण आहे तोच अडथळ्यांवर विजय मिळवू शकतो. उदाहरण बघा की एक कारागीर कल्पना करा की जो हातात हत्यार घेऊन मोठा पुतळा घडवतो, तो फक्त मोठ्या रेषांवर लक्ष देत नाही, तो सूक्ष्म तपशिलांवरही लक्ष ठेवतो. डोळ्यांची रचना, हास्यांची नाजूक वक्ररेषा, कपड्यांचे हलके घडीदारपण, हा सूक्ष्म निरीक्षणाचा गुण गणपतीच्या डोळ्यात आहे. तसंच एक नेता जेव्हा संते जनतेशी संवाद साधतो तेव्हा त्यांचे गोड शब्द सत्यपूर्ण आणि संवादपूर्ण निर्माण करणारे असावे. त्यांच्या नजरेत प्रत्येकाच्या भावना अंदाज घेण्याची क्षमता असावी आणि जेव्हा अडथळे येतात तेव्हा तो घाबरून न बसता त्यांचा सामना करून मार्ग काढतो. गणपतीच्या या प्रतीकातून आपल्याला शिकवण मिळते, सत्य आणि समतेवर आधारलेला संवाद, सूक्ष्म निरीक्षणाची नजर आणि अडथळ्यांवर मात करण्याची ताकद हे जीवनातील यशाचे खरे शस्त्र आहे. तर रामकृष्ण हरी माऊली. मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.